काही दिवसापूर्वी परभणी शहरामध्ये गुलशना बाग या ठिकाणी परभणी जिल्हा अशांततेत राहावा यासाठी अनेक दिवसापासून काही मनुवादी लोक या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. भारतीय संविधान विटंबनेच्या प्रकरणात असेल, काल परवाच्या गुलशना बाग या ठिकाणच्या बेकायदेशीर अतिक्रमणाच्या विषयामधला असेल, या ठिकाणचे बीजेपीचे काही पदाधिकारी आता शिंदे गटामध्ये गेले, त्यांचं नाव आनंद भरोसे आहे. हे आनंद भरोसे आर एस एसचं पिल्लू आहे आणि हे पिल्ले त्या नागोबाचं मंदिर आहे म्हणे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्या बिळातून बाहेर निघाला होता. या घटनेचा मी वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने व सदरील घटना घडवून आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या आनंद भरोसेचा, त्याच शिंदे गटाचा, शिवसेना शिंदे गटाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या परभणी जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासनाला मला या ठिकाणी विनंती करायची आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक विषय आम्ही हँडल करतोय, अनेक ठिकाणी या मुस्लिम समाजावरती अन्याय होण्याचा प्रकार सुरू आहे. काल परवा आम्ही जिंतूरमध्ये गेलो होतो, काही दर्गा पाडण्याचा प्रयत्न प्रशासन करत होता, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चोप देऊन ते दर्गा पाडण्याचा प्रकार आम्ही या ठिकाणी थांबवलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणच्या पोलीस अधीक्षकांना, जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतोय की परभणी तुम्हाला पेटवायची का काय? आज या परभणी महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, खरं तर या व्यक्तीचा या ठिकाणी निषेध केला पाहिजे. जी जागा आज ज्या जागेच्या संदर्भामध्ये अतिक्रमण करण्यात आलं तो विषय, ती जागा न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असताना त्या ठिकाणी बेकायदेशीर अतिक्रमण करण्याचं काम या ठिकाणच्या धैर्यशील जे की महापालिकेचे आयुक्त आहेत, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांचा मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. जिल्हा प्रशासनाला विनंती करतोय, वंचित बहुजन आघाडीकडून आव्हान करतोय, या ठिकाणी मुस्लिम समाजाला डवचण्याचा प्रकार या जिल्ह्यातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आता थांबवला पाहिजे. जर हा प्रकार थांबला नाही, मी अनेक वेळा आपल्याशी संवाद साधताना बोललो, या परभणी जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासनाला कायदा सुव्यवस्था बिघडवायचा का काय? जर यांना परभणी जिल्ह्यातला कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवायचा असेल, सामाजिक सलोखा अबाधित ठेवायचा असेल, तर या ठिकाणच्या आनंद भरोसेला या जिल्ह्यातून तडीपार केलं पाहिजे. आणि शिवसेना शिंदे गटातल्या एकनाथ शिंदे साहेबांना मी या ठिकाणाहून आव्हान करतो, जर असे आर एस एस चे पिल्ले जर तुम्ही सांभाळत असाल तर आमचा तुमच्यावरती आरोप आहे की परभणी जिल्ह्यामध्ये दंगली घडवण्यासाठी या ठिकाणचे शिवसेना शिंदे गट काम करायले का काय, अशी शंका आमची आहे. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो, परंतु काही कारणास्तव आमची त्यांची भेट झाली नाही, परंतु भविष्यामध्ये लवकरच जिल्हाधिकारी साहेबांची आम्ही भेट घेणार आहोत आणि परभणी जिल्हा शांत ठेवण्यासंदर्भामध्ये आम्ही मीटिंग करणार आहोत. जर जिल्हाधिकारी साहेबाला परभणी जिल्हा शांत ठेवायचा असेल तर तत्कालीन मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांची लवकरात लवकर हकालपट्टी केली पाहिजे आणि ज्या गुलशनाबाग.